नमस्कार, Praja Timesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला आज संगमनेर मार्केटमधील बाजारभावाची परिस्थिती समजेल. तर आपण आज उन्हाळ कांद्याची आवक आणि बाजारभाव प्रति क्विंटलला कसा मिळाला ते पाहणार आहोत. तर आज संगमनेर मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 8477 गोणी इतकी राहिली. तर आज प्रति क्विंटलला सुपर गोळा मालाला 1800 ते रुपये 1851 इतका बाजारभाव मिळाला. तर एक नंबर कांद्याला रुपये 1300 ते रुपये 1700 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर कांदा रुपये 900 ते रुपये 1200 इतक्या बाजारभावाने विकला. तर तीन नंबर कांदा रुपये 600 ते 800 रुपये इतक्या बाजारभावाने विकला. तर चार नंबर कांदा रुपये 300 ते रुपये 500 इतक्या बाजारभावाने विकला. त्याचबरोबर लाल कांद्याची आवक ही 4565 गोणी इतकी राहिली. तर आज प्रति क्विंटलला एक नंबर कांद्याला रुपये 1200 ते रुपये 1551 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर कांदा हा रुपये 800 ते रुपये 1100 इतक्या बाजारभावाने विकला. तर तीन नंबर कांदा रुपये 300 ते रुपये 700 इतक्या बाजारभावाने विकला. तर आज संगमनेर मार्केटमध्ये डाळिंबाची आवक 23 कॅरेट इतकी राहिली. तर आज प्रति किलोला बाजारभाव एक नंबर डाळिंबाला रुपये 800 ते रुपये 110 रुपये इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर डाळिंब रुपये 40 ते रुपये 60 प्रति किलोला बाजारभाव मिळाला. तर तीन नंबर डाळिंबाला रुपये 20 ते रुपये 30 प्रति किलोला बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर सीताफळाची आवक 57 कॅरेट्स इतकी राहिली. तर आज प्रति किलो बाजारभाव एक नंबर सीताफळाला रुपये 15 रुपये ते रुपये 35 रुपये प्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची आवक 800 कॅरेट्स इतकी राहिली. तर आज प्रति कॅरेटला बाजारभाव एक नंबर टोमॅटोला रुपये 450 ते रुपये 550 इतका बाजारभाव मिळाला. तर दोन नंबर टोमॅटो रुपये 300 ते रुपये 400 इतका बाजारभाव मिळाला. तर तीन नंबर टोमॅटो रुपये 150 ते रुपये 200 इतक्या बाजारभावाने विकला गेला. त्याचबरोबर आज पेरूची आवक 65 कॅरेट्स इतकी राहिले. तर आज प्रति किलोला बाजारभाव रुपये 5 रुपये ते रुपये 12 रुपये प्रति किलोने विकला गेला.
त्याचबरोबर कापसाची आवक 150 क्विंटल इतकी राहिली. तर कमीत कमी बाजारभाव 6000 रुपये इतके, तर जास्तीत जास्त 6800 इतका बाजारभाव मिळाला. तर सरासरीमध्ये 6400 इतक्या क्विंटलने बाजारभावाने विकला गेला. तर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर उपबाजार वडगाव पान लूज कांदा 7 नग, तर लूज कांदा रुपये 900 ते रुपये 1425, तर लूज कांदा रुपये 185 ते रुपये 700 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील 11/11/2025 म्हणजे 11 नोव्हेंबर 2025चे बाजारभाव होते. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.